नमस्कार, तर आज आपण मस्त असा पालक पनीर मॅक्रोनी पास्ता बनवतोय, जो की एकदम हेल्दी तर आहेच पण खायलाही तेवढाच टेस्टी आणि क्रीमी लागतो. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे पन्नास ग्राम पनीर, एक मध्यम आकाराचा बिया काढून उभा कट केलेला टोमॅटो, एक चमचा भरून बारीक कट केलेला लसूण, एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा, मेजरिंग कपने किंवा त्याच मापाच्या वाटीने एक गच्च वाटी भरून मॅक्रोनी पास्ता घेतलेला आहे आणि छोट्या चमच्याने एक चमचा ऑरिगेनो आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मूठ जुडी पालकाची आहे, त्याचे पूर्णपणे देठ काढून घेतलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण पालक आणि कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि जास्तीत जास्त या पालकाला आपण अर्धा ते एक मिनिट या पाण्यात ठेवणार आहोत. नंतर आपण याला काढून घेऊन याला एकदम थंड पाण्यामध्ये टाकून घेऊ. आता हे टोमॅटो जे आहे त्याला आपण आणखीन एक ते दोन मिनिटं असंच शिजवून घेऊयात. पालक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला आपण ह्या थंड पाण्यातून काढून घेऊयात. आपले टोमॅटो हे छान शिजले गेलेत, याला हे आपण काढून घेऊन याचं जे पूर्ण वरचं जे साल आहे ते काढून घेऊयात. आता हे जे उकळतं पाणी आहे यामध्ये आपण पास्ता शिजवून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे, त्याचबरोबर थोडंसं तेल टाकूयात आणि आपण जो पास्ता घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पास्ता शिजतोय तोपर्यंत आपण पालक पनीर आणि टोमॅटोची प्युरी तयार करून घेऊयात. तर टोमॅटोची सेपरेट आणि पालक पनीरची आपण सेपरेट प्युरी तयार करून घेणार आहोत. तर पालक पनीरची प्युरी तयार करून घेताना मी याच्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे पाणी टाकून छान बारीक याला वाटून घेतलेला आहे. तर आपली प्युरी बनवून तयार झालेली आहे. आता आपण मॅक्रोनी पास्ता व्यवस्थित शिजलाय की नाही ते चेक करूयात. तर साधारण सात मिनिटे झालेले आहेत. आता आपण याला मधोमध कट करून बघूयात. तर आतमध्ये थोडासा पांढरट भाग दिसतोय, म्हणजे पास्ता व्यवस्थित शिजलेला नाही. याला आणखीन आपण दोन ते तीन मिनिटं शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर परत एकदा आपण चेक करून सेम पद्धतीने चेक करून घेऊयात.
तर घेऊयात.
तर आता आपला पास्ता व्यवस्थित शिजला गेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हा जो मॅक्रोनी पास्ता आहे तो एका जाळीवरती काढून घेणार आहे. आणि याची कुकिंग प्रोसेस थांबवण्यासाठी यावरती थोडंसं थंड पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आता गॅस ऑन करून एका कढाईमध्ये एक चमचा भरून बटर आणि एक छोटा चमचा तेल टाकायचा आहे. दोन्ही छान गरम झालं की याच्यामध्ये आपण कट केलेलं लसूण टाकून फक्त लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसूण छान परतला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये कट केलेला कांदा टाकून घेऊयात आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचा याला कलर यायला पाहिजे, खूप जास्त पण परतून नाही घ्यायचा. कांदा परतला गेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे एक छोटा चमचा साखर आणि साखर टाकल्याच्या नंतर आपण याला साधारण अर्धा मिनिट असंच मिक्स करत राहणार आहोत, जेणेकरून साखर व्यवस्थित विरघळली जाईल. गॅसची फ्लेम कमी करून आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा लाल तिखट. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये लगेचच आपण टोमॅटो प्युरी टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो प्युरी ही आपण साधारण अर्धा मिनिटं परतून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये पालक पनीरची प्युरी टाकून घेऊयात आणि कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी मी याच्यामध्ये पास्त्याचं जे उकळलेलं पाणी आहे ते पाव वाटी पाणी टाकत आहे. आता हा जो पास्त्याचा बेस किंवा ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी पातळच ठेवायची, कारण यामध्ये पास्ता टाकल्यानंतर ती आणखीनच घट्ट होते आणि सर्व करताना एकदम पास्ता ड्राय ड्राय होतो, त्यामुळे थोडीशी पातळ ग्रेव्ही ठेवायची. याच्यामध्ये लगेचच चवीपुरतं मीठ टाकून याला सतत मिक्स करत राहायचं आहे आणि एक उकळी आली की याच्यामध्ये आपण जो शिजवून घेतलेला पास्ता आहे तो टाकून घेऊयात.
त्याचबरोबर याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे जे मिक्स हर्ब्स आहेत ते तुम्ही टाकू शकता. याला व्यवस्थित मिक्स करूयात आणि झाकण लावून एकदम मंद आचेवरती फक्त अर्धा मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये प्रोसेस चीजही टाकू शकता, पण मी कुठलंही चीज वगैरे वापरणार नाही. तर इथे आपला एकदम क्रीमी असा पालक पनीर मॅक्रोनी पास्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर यावेळी असं वाटत असेल की मॅक्रोनी पास्ता खूप ड्राय ड्राय झालेला आहे, तर यामध्ये तुम्ही आणखीन एका दोन चमचे पास्त्याचं जे पाणी आहे ते टाकून पास्ता गरम करून घेऊ शकता आणि नंतर याला एकदम गरमागरम सर्व करू शकता. तर हा मॅक्रोनी पास्ता नक्की बनवून बघा. कधी काही वेगळ्या प्रकारचं खायची इच्छा झालेली असेल, स्पेशली लहान मुलांसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे, टिफिनसाठी देऊ शकता. सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि थोडंसं पनीर किसून टाकलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.